नमस्कार, मी ज्ञानेश्वरी dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बांगड्या आणि लिंबाची एक जगातील अशी सोपी ट्रिक आहे, ज्या ट्रिकचा वापर करून वेळ आणि पैसा दोन्ही गोष्टी वाच वाचवता येतील आणि क्लिनिंग आणि किचनच्या काही टिप्स आहेत ज्या नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील. व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंटमध्ये कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली ट्रिक आहे किचन टिप, ती आपण बघतोय. आता आपण इथे घेतलेल्या आहेत भुईमुगाच्या शेंगा, ज्यावरती खूप जास्त माती असते जेव्हा आपण बाजारातून हे शेंगा विकत आणतो तेव्हा. त्यानंतर आपल्याला त्या स्वच्छ अशा घरी आणल्यानंतर धुवून घ्यायच्या आहेत, कारण यावरची बारीक सारीक माती निघून गेल्याशिवाय शेंगा स्वच्छ होत नाहीत. तर त्यामुळे आपण भरपूर पाण्यामध्ये या शेंगा अशा ॲड करायच्या आहेत आणि त्यानंतर मग याला छान असं हाताने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आणि या चाळणीवरती छान कोरड्या करण्यासाठी साईडला ठेवून द्यायच्या आहेत. तर या शेंगा आपण साय साईडला काढून घेऊया आणि नंतर आपण पुढची टीप आहे ती बघूया. पूर्ण अशा ड्राय झाल्यानंतर आपण या शेंगा छान अशा भाजून घेऊ शकतो वाळवून आणि नंतर त्या खाण्यासाठी वापर करू शकतो त्याचा. तर इथे आपण बघू शकता पूर्ण जे पाणी आहे मातीचं तर ते तयार झालेलं आहे आणि हे पाणी आता आपण फेकून देणार आहोत. पुन्हा एकदा पाणी टाकून यामध्ये तुम्ही स्वच्छ अशा शेंगा धुवू शकता जर जास्त माती शेंगाला लागलेली असेल तर. तर इथे पूर्णपणे शेंगा ज्या आहेत त्या एक वेळेस स्वच्छ धुतल्यानंतरच भरपूर छान अशा क्लीन झालेल्या आहेत, त्यामुळे मला परत एकदा याला स्वच्छ करायची आवश्यकता पडली नाही. तर इथे याला पूर्ण ड्राय करण्यासाठी एक खाली स्टँड ठेवायचे, त्याखाली एखादी प्लेट ठेवून किंवा एखादं ताट ठेवायचे आणि त्यावरती चाळणी ठेवून त्यावरती छान अशा शेंगा ड्राय करून घ्यायच्या आहेत. तर हवेला ठेवू शकता किंवा डायरेक्टली रूम टेम्परेचरला ठेवल्या तरी एक तासाभरामध्ये छान अशा कोरड्या होऊन जातील. पुढची आपली टीप आहे ती बघूया. एक इंच एवढा अद्रकचा तुकडा घेऊन तो किसून घ्यायचा आहे आणि या अद्रकच्या तुकड्याची जी काही कमाल आहे ती तुम्ही बघाल. अद्रक हे क्लिनिंगसाठी खूप जास्त युजफुल असं आहे, त्यामुळे अद्रक आपण क्लिनिंगसाठी घरामध्ये एखादं लिक्विड तुम्हाला एखाद्या वेळेस अचानक बनवायचं असेल आणि जर क्लिनिंगचं लिक्विड तुमचं संपलेलं असेल तर तुम्ही या लिक्विडचा वापर करू शकता, जे होममेड आहे आणि बनवलेलं हे लिक्विड महिना दोन महिन्यापर्यंतसुद्धा आरामात टिकतं आणि हे लिक्विड होममेड असल्यामुळे नक्कीच याच्यासाठी कुठलाही वेगळा खर्च करावा लागत नाही. किचनमधल्या काही वस्तू आहेत त्याचा वापर करून आपण हे क्लिनिंग लिक्विड बनवत आहोत. आणि अद्रक आहे त्यामुळे भांड्यांना येणारा जो वास आहे, जसं की दुधाच्या भांड्यांना असेल किंवा मग चहाची भांडी असतात त्या त्याचा वास असेल, पूर्णपणे घालवण्यासाठी या अद्रकचा खूप जास्त युजफुल असा वापर आहे. त्यामुळे नक्कीच हे लिक्विड तुम्हाला उपयोगी ठरेल, यासाठी मी हे बनवलेलं आहे. तर आपण याला पाणी टाकून छान यामधला जो अर्क आहे, पूर्ण रस आहे तर तो पूर्ण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप आहे ती घेऊया. तर पुढे आपल्याला लागणार आहे दोन तीन लिंब जे वाळलेले असतील घरात किंवा खराब होत असतील तर त्या प्रोसिजरमध्ये असलेले जे लिंब आहेत त्याचा वापर इथे करू शकता, कारण की ते लिंब देखील आपल्याला खाण्यायोग्य नसतात. तर अशा खराब आणि टाकाऊ लिंबाचा देखील इथे आपण वापर केलेला आहे, ज्यापासून हे लिक्विड तयार होते. तर हे क्लिनिंग लिक्विड तुम्हाला नक्की उपयोगी पडेल, एकदा नक्की बनवून बघा. महिलांसाठी अत्यंत युजफुल अशी ट्रिक आहे. होममेड लिक्विड बनवलं तर नक्कीच यामध्ये कुठलाही खर्च आपल्याला झालेला नाही आहे, पण लिक्विड मस्त आणि एकदम युजफुल आहे, इफेक्टिव्ह तर नक्कीच आहे. तुम्हाला त्याचा इफेक्ट मी दाखवलेला आहे पुढे. प्लास्टिकच्या भांड्यांवर सुद्धा, स्टीलच्या सुद्धा आणि पितळेच्या सुद्धा तिन्ही भांड्यांवरती याचा वापर सहजरित्या करता येतो. तर हे दोन लिंबाचा रस मी यामध्ये पिळून टाकलेला आहे. त्यानंतर एक एक रुपयाचं एखादं शॅम्पूचं पाऊच घ्यायचं. इथे मी क्लिनिक प्लसचं घेतलेलं आहे, कोणत्याही ब्रँडचं कुठलंही घेऊ शकता आणि ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे लिक्विड जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं एखाद्या ब्रशच्या साहाय्याने आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे एखाद्या बॉटलमध्ये ओतून ठेवायचं आहे. कमी क्वांटिटीमध्ये मी सध्या बनवलेलं आहे, पण मी यामध्ये जर जास्त पाणी टाकलं तर सगळ्या वस्तू देखील खूप जास्त आपल्याला वाढवाव्या लागतील. तर बघू शकता अर्धा वाटीच्या प्रमाणामध्ये मी हे बनवले, त्यामुळे सांगितलेलं प्रमाण त्यानुसारच घेतलेलं आहे. जेवढं जास्त लिक्विड असेल तेवढं तुम्हाला लिंबू आणि अद्रकची सुद्धा प्रमाण वाढवावं लागेल. तर इथे मी ग्लास घेतला आहे, त्या ग्लासला छान क्लीन करण्यासाठी या लिक्विडचा वापर केला आहे. पण हे लिक्विड वापरल्यानंतर जो ग्लासवरती इफेक्ट मला दिसला तो अप्रतिम होता. भांडी खूप चमकतात. स्टीलची भांडी देखील तुम्ही घासू शकता. रेग्युलर वापरासाठी हे लिक्विड बनवून ठेवलं तर नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल. आणि प्लास्टिकच्या एखाद्या बाटलीमध्ये हे भरून महिनाभर आपण वापरू शकतो. मी आता इथे प्लास्टिकचा कप घेतला आहे, ज्या कपामध्ये चहा दूध पिलं जातं आणि तो कप जो असतो कोमट असा येणारा किंवा दुधासारखा चहासारखा येणारा जो वास आहे तो कायम घालवण्यासाठी आपल्याला रेग्युलर वापरामध्ये या लिक्विडचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही भांड्याचा वास येणार नाही आणि भांडी देखील स्वच्छ चकाचक अशी होतील. प्लास्टिकसाठी आणि स्टीलसाठी मी तुम्हाला हे लिक्विड वापरून दाखवलं. त्यानंतर मी इथे लिक्विडचा वापर करून मी इथे एका गुलाबजलच्या बाटलीमध्ये हे लिक्विड असं भरून ठेवलंय.
याच
या लिक्विडचा वापर करून जी भांडी माझी थोडीशी धुळकट आणि अंधुक अशी स्पष्ट दिसत नव्हती, चकाकी त्यावरची पूर्ण गेली होती, ती सगळी भांडी इथे तुम्हाला स्वच्छ करून दाखवले. रिझल्ट तुमच्यासमोर आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच यामधला फरक दिसला असेल. आधीची भांडी कशी होती, त्यानंतरची भांडी कशी आहेत. प्लास्टिकचं हे जे डब्याचं टोपण आहे म्हणजेच टिफिनचं टोपण आहे हे, आणि हे पूर्ण येलोइश झालेलं होतं आणि ते पूर्ण घालवण्यासाठी म्हणजे बघा भाज्यांमध्ये वापरलेली हळद असते ती देखील आपल्या प्लास्टिकच्या टोपणाला लागते आणि त्याचा जो कलर आहे तो चेंज होतो, तर तो पूर्ण घालवण्यासाठी या लिक्विडचा वापर आपण इथे केलेला आहे. अशा प्रकारचं इफेक्टिव्ह असं हे लिक्विड तयार झालं आहे आणि इथे मी स्वच्छ असं याला धुवून घेतलेलं आहे. प्लास्टिकचं हे टोपण देखील धुवून घेतलं आहे. त्यानंतर मी स्टीलची भांडी तुम्हाला धुवून दाखवली. आता तुम्हाला एक मिल्टॉनची बॉटल देखील धुवून दाखवते, जेणेकरून यावरती सुद्धा चकाकी आलेली तुम्हाला दिसून येईल. तर या प्रकारे ह्याचा इफेक्ट आहे. जेव्हा बाटली असते मिल्टॉनची त्याच्यामध्ये जर आपण नेहमीच पाणी दररोज वापरतो आणि त्यानंतर त्याची डीप क्लिनिंग व्यवस्थित होत नसेल तर त्याचासुद्धा वास यायला लागतो आणि आतमधून बाटली थोडीशी डल होते. तर ती पूर्ण घालवण्यासाठी यामध्ये लिंबाच्या स्लाईस आपल्याला कट करायच्या आहेत आणि त्याची जी साल असते ती आपल्याला बाटलीमध्ये टाकून थोडा वेळ ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक अर्धा अर्धा तासानंतर आपल्याला ती बाटली स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आतमधलं पाणी जे आहे ते पूर्ण बाहेर टाकून द्यायचं आहे काढून आणि नंतर बाहेरून बाटली स्वच्छ अशी मी या लिक्विडनेच धुवून घेतली.
घासून घेतली आणि अगदी त्यामध्ये पुन्हा एकदा पाणी भरून ठेवलेलं आहे. आतून देखील स्वच्छ करण्यासाठी हे लिक्विड वापरू शकता बाटलीसाठी. तर बघू शकता या प्रकारे मी गुलाबजलच्या बाटलीचा सुद्धा इथे रियूज केलेला आहे. छोटंसं काम आहे, अगदी बाटली देखील रियूज होते. यामध्ये लिक्विड तुम्ही असं साठवून ठेवू शकता जे तुम्हाला इमर्जन्सीच्या वेळेस किंवा भांडी खूपच जास्त खराब असतील तर त्यासाठी वापरता येईल. तर ॲल्युमिनियमच्या भांड्यांवर सुद्धा तुम्ही याचा इफेक्ट बघू शकता, खूपच अप्रतिम असा याचा रिझल्ट मिळतो आणि चकाकी भांड्यांवरती अगदी नव्यासारखी येते. तुम्हाला इथे बा बघितलं असेल हे लिक्विड बनवायला देखील खूप सोपं आहे. मी तीनच साहित्यामध्ये हे लिक्विड बनवलेलं आहे. पुढे मी प्लास्टिकचा बॉक्स देखील इथे क्लीन केलेला आहे आणि आता या दोनही वस्तू आपण स्वच्छ केल्यानंतर आपल्याला फायनली जो रिझल्ट मिळाला त्यामुळे तुम्ही हा रिझल्ट बघून नक्कीच चकित व्हाल. त्यामुळे हे लिक्विड बनवायला नक्कीच विसरू नका. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय. चहा बनवताना यामध्ये मी दोन वस्तू अशा प्रकारे ॲड केल्या ज्यामुळे आपला जो चहा आहे तो अतिशय टेस्टी होईल. तर यामध्ये मी थोडीशी साय देखील ॲड केलेली आहे. खूपच महत्त्वाची ट्रिक आहे, जर तुम्हाला घट्टसर चहा हवा असेल आणि खूपच टेस्टी असा बनवायचा असेल तर यामध्ये थोडीशी साय नक्कीच ॲड करा. आणि त्यानंतर आपण घेतलेलं आहे थोडंसं अद्रक. तर अद्रकच्या दोन तीन स्लाइस घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक टाकायची आहे इलायची. तर इलायचीचं पण आपल्याला काय करायचं आहे, अगदी तोडून यामधल्या बियासुद्धा आणि सालसुद्धा दोन्ही आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. तर हे दोन्ही वस्तू ॲड केल्यामुळे आपला जो चहा आहे तो अतिशय टेस्टी असा तयार होतो आणि याला एक उकळी काढल्यानंतर अगदी पाच मिनिटाच्या आत आपला चहा तयार होतो. तर मी या वस्तू सगळ्या अगोदरच ॲड केल्या, साखरसुद्धा आणि चहा पावडरसुद्धा. तर याला आपण छान अशी उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर हा जो चहा आहे तो खूप जास्त अप्रतिम असा तयार होतो. चहा बनवण्याची ही सोपी ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करते. एक वेळेस नक्की बनवून बघा आणि जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळेल तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते. आणि मी इथे घेतलेला आहे पुन्हा एकदा हा बॉक्स तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण की हा बॉक्स मी आधीच क्लीन केलेला होता, पण ज्यामध्ये अशा प्रकारचे छोटे छोटे बॉक्सेस होते तर त्यामध्ये आपण काय करू शकतो की ज्वेलरी वगैरे ठेवू शकतो. हा ज्वेलरी ठेवण्यासाठीचा बॉक्स होता, पण प्लास्टिक बॉक्स प्रत्येक वेळी आपल्याकडे अवेलेबल नसतो, त्यामुळे आपण काय करतो घरातल्याच काही वस्तूंचा वापर करून takau pasun tikau vastu बनवतो. आणि मी इथे घेतलेला आहे एक बॉक्स, ज्या बॉक्सचा वापर मी इथे छान असा करून घेते. आणि याचा वापर असा आहे की आपण हा बॉक्स जो आहे तो कपाचा घेतलेला आहे, ज्याचा रियूज मी इथे करून घेते. याचा रियूज अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं की आपल्याला या बॉक्समध्ये एक छोट्या छोट्या कमी कमी क्वांटिटीमध्ये आपल्याकडे जी ज्वेलरी असते ती वेगवेगळी सेपरेट ठेवता येते, एकत्र मिक्स होत नाही. तर मी इथे गळ्यातले, कानातले आणि बँगल्स आहेत ते या सगळ्या गोष्टी एकत्र क न करता वेगवेगळ्या बॉक्समध्ये ॲड व्यवस्थित करून ठेवलेल्या आहेत सेपरेट करून.
तर इथे मी क्लचर देखील आहेत छोटे छोटे, ते पण ठेवलेले आहेत. खूप साऱ्या वस्तू आपल्या एकाच बॉक्समध्ये बसू शकतात. जो काही कपांचा बॉक्स असतो तो अगदीच फेकून देण्यापेक्षा तो टाकाऊ तर असतोच आणि कप जेव्हा बाहेर काढतो आपण यामधून तेव्हा हा बॉक्स नक्कीच टाकाऊ म्हणून आपण फेकून देतो. फेकून दिल्यानंतर त्याचं काहीच होत नाही, त्यामुळे तो नक्कीच कचऱ्यामध्येच जातो. त्या अगोदर त्याचा छान असा वापर करून घेतला तर काही दिवसासाठी का होईना आपण त्याचा वापर छान करून घेऊ शकतो. आणि बघू शकता इथे मी पुढची आपली ट्रिक दाखवलेली आहे तुम्हाला, ती म्हणजे इथे मी घेतलेल्या आहेत बांगड्या. आणि बघू शकता काचेच्या बांगड्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत, ज्या खराब झालेल्या असतील आणि मेटलच्या बांगड्या असतील त्या बांगड्यांचा इथे आपण वापर करू शकतो. कारण की वापरून वापरून जेव्हा खराब होतात, पण मेटलच्या बांगड्या ज्या असतात त्या अगदीच कलर जातो त्याचा किंवा मग स्टोन वगैरे गळून पडतात, पण त्या बांगड्या ज्या आहेत त्या तुटत नाही, त्यामुळे आपल्याला त्या बांगड्यांचा रियूज करता येतो. तर इथे मी त्याचा रियूज इथे करणार आहे. तर मेटलच्या बांगड्या चार घेतलेल्या आहेत, ज्या खराब असतील अजून दुसऱ्या तुमच्याकडे साठलेल्या असतील त्या बांगड्यांचा इथे तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून टाकाऊ बांगड्या देखील वापरात येतील. आणि तुम्ही या बांगड्यांना अशा प्रकारे एखाद्या हँगरला बांधून घ्यायच्या आहे. त्या बांगड्या खूप साऱ्या बांगड्या असतील तर त्या देखील तुम्ही इथे बांधून घेऊ शकता आणि याचा वापर खूप छान चांगल्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. तर मी इथे या बांगड्या छान अशा थ्रेडचा वापर करून बांधलेल्या आहेत. गोल्डन थ्रेड वापरला आहे जो दिसणार नाहीये आणि खूपच चांगला टूल याचा तयार झालेला आहे. याचा वापर आपण घरामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. तर मी इथे बांगड्यांना छान असं बांधून ठेवलेलं आहे यावरती. आणि यावरती आपण काय काय हँग करू शकतो, तर आपण सॉक्स वगैरे, त्यासोबतच रुमाल वगैरे हँग करू शकतो आणि अजून बऱ्याचशा वस्तू आपल्याला यावरती हँग करून ठेवता येतील, जेणेकरून आपल्याला काय होईल की या बांगड्या ज्या आहेत त्या रियूजही होतील आणि याला छान असं कुठेतरी हँग करून ठेवल्यानंतर ऑर्गनायझेशन छान होईल आपल्या घरातल्या वस्तूंचं, जसं की सॉक्स असेल, रुमाल असेल, वेळेत सापडण्यासाठी आपण याचा वापर छान करू शकतो. तर मी इथे घेतलेले आहेत दोन सॉक्स आणि दोन पेअर आहेत सॉक्सच्या. बाकीच्या सॉक्सच्या पेअर सापडत नव्हत्या त्यामुळे मी त्या साईडला ठेवल्यात. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.